नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. ठाकरे गटाच्या जसखार गावच्या सरपंच काशीबाई ठाकूर यांचा अपील अर्ज माननीय कोकण आयुक्तांनी फेटाळला. माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांना मोठा धक्का. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील सर्वात श्रीमंत समजली जाणारी जसखार ग्रामपंचायत ही शिवसेना ठाकरे गटाकडे होती. परंतु ठाकरे गटाच्या सरपंच काशीबाई ठाकूर यांचे पद हे शासकीय जागेत केलेल्या अतिक्रमणामुळे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिनांक 19/7/2024 रोजी अपात्र केले होते. परंतु काशीबाई ठाकूर यांनी मान्य कोकण आयुक्त यांच्याकडे अपील अर्ज केला होता. या अर्जाच्या पहिल्या सुनावणीच्या वेळी मान्य अतिरिक्त विभागीय आयुक्त विकास पानसरे यांनी दिनांक 2/8/2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशावर स्थगिती देण्यात आली होती. परंतु पुढील सुनावणी दरम्यान सामनेवाला यांचे वकील ॲडव्होकेट परेश देशमुख यांनी आपली बाजू मांडल्यानंतर मान्य अतिरिक्त विभागीय आयुक्त विकास पानसरे यांनी दिनांक 23/8/2024 रोजी काशीबाई ठाकूर यांचे अपील अर्ज फेटाळले आहे आणि जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडील आदेश क्रमांक ग्रामपंचायत विवाद अर्ज क्रमांक 1/2023मध्ये दिनांक 17/7/2024 रोजी दिलेले आदेश कायम केले आहे. त्यामुळे सातत्याने लक्ष घालून असलेल्या उरणमधील माजी आमदार मनोहर भोईर आणि ठाकरे गटाला ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसला आहे. आणि आता पुन्हा एकदा सरपंच म्हणून प्रणाली किशोर म्हात्रे, शिवसेना शिंदे गट यांनी पदभार स्वीकारला आहे. तिचे सर्व गटातून अभिनंदनाचा वर्षाव यांच्यावरती होताना दिसत आहे.